घ्या इथं गाडी. अहो, इथं गाडी लावलेली दिसते.
तीच गाडी हा.
जरा लाव चावी. हा, मी घेतोय गाडी.
चाल, ठीक आहे तुम्ही.
घे ओढून बाजूला, चला.
ओय, ओ, अहो काय चाललंय हे? माझी गाडी कुठे घेऊन चालले? ओ थांबा, गाडी लावा.
ती चावी आम्ही आणलेली.
माझी अहो पण तुम्ही गाडी कुठे घेऊन चालले?
चावी घ्या इकडे
माणसं घरात माणसं असताना गाडी घेऊन जातात का गपचूप?
गपचूप चालली का ती? ती चावी द्या इकडे तुम्ही आधी.
अहो पण तुम्ही कोण गाडी ते सांगा.
तुम्ही गाडी कशावर घेतली?
हप्त्यावर.
हप्ते घेतले ना, भरलेत का? राहिलेत ना तुमचे 4 हप्ते शेवटचे, कोण भरायचे ते?
चावी घ्या इकडे, चला.
पण तुम्ही कोण आहेत?
ती चावी आमच्याकडची, इकडे घ्या.
कोण आहे म्हणजे आम्ही काय येडे म्हणून गाडी न्यायला आलोय का? हा, तुम्हाला नोटीस आलेल्या आहेत का?
अहो मग आलेत. अहो इकडचे तिकडचे काम करून कसे तरी पैसे भरून एवढे हप्ते भरले आणि 4 हप्ते नाही भरणार का मी?
मग माझं मग तेच नाही का, हे आमच्याकडे नेऊन लावतो, जाऊ 4 हप्ते तेव्हा गाडी घेऊन या माघारी. आमचं काय नाही, आम्ही वापरत नाही गाडी.
अहो असं तुम्हीच असं केलं तर मी काय करायचं बरं? एकटं बाय माणूस किती हप्ते भरलेत बरं, घ्या ना थोडस समजून.
अहो आमचं नाही याच्यात काही, तुम्हाला समजत नाही का थोडंफार?
बरं तुमचं नाही, आता मी तुमच्याकडून लोन घेतलं म्हणलं तुम्ही थोडीशी सवलत द्यायला पाहिजे ना.
दिले ना मग सवलत तुम्हाला, हप्ते राहिले ना तुमचे, गेले ना 2-3 बाउन्स होऊन गेले असेच.
आपण भरतो ना तो पहिले कधी झालेत का बाउन्स? आताच तर झालेत, घ्या ना समजून.
मग समजूनच घेतोय असा बी आम्ही, फक्त चावी द्या इकडे, तुम्ही चावी द्या, चावी चावी द्या.
अहो अहो अहो, ऐकून तर घ्या ना. अहो प्लीज गाडी घेऊन घ्या, भरते हप्ते.
अहो हा भरा ना मग, आम्ही कुठं काय म्हणतोय, गाडी घे.
अहो ऐकून तर घ्या. अहो भरते ना मी हप्ते, किती 4 तर हप्ते राहिले हो गाडी. अहो थांबा तर प्लीज, हो थांबा.
ओ अहो तुम्ही ऐका ना,
अहो तुम्ही समजून घ्या, अहो गरीब माणसं. अहो नको ना, थांबा ना प्लीज गाडी.
घे रे गाडी ती.
मी काय करणार बरं, एवढे हप्ते भरलेत गरीब माणसाकडून तुम्ही एवढे पैसे लुबाडता.
ए तू गाडी घे ना बाबा, तुला सांगितलं कळतं का?
अहो नको ना, थांबा ना प्लीज प्लीज.
इथं नाही.
अहो मी भरते ना हप्ते, 5 हप्ते राहिलेत ना, भरते ना
ओ प्लीज का?
लोम लोम काय त्या गाडीला माग.
मी.
ओय, अरे काय चाललंय? काल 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 काल
बघा ना हो ना, मी 32 हप्ते भरले, 4 हप्त्यावर राहिले तर बघा कशी गाडी वाढायला लागलेत.
ए
गाडी ओढून न्यायला आले तुम्ही.
बघा ना, सांगा ना यांना.
अहो सांगायचं काय याच्यात, तुमचा हप्ते राहिले तुम्हाला कळत नाही का? मध्ये मध्ये करता राव तुम्ही पण.
अहो भरते ना, 4 तर हप्ते राहिले.
हा मग भरा जावा, भरा, येतो गाडी घे चल.
ए, ए, थांब 5 मिनिटं इकडे. ए, इकडे तू इकडे. नाही, तुम्ही काय दादागिरी करायला आले का इथे?
अहो दादागिरी करतोय आम्ही तेव्हा.
नाही नाही, असं बाई माणूस एकटं इथं, एकटं तिचा नवरा नाही घरी, तुम्हाला हप्तेच पाहिजे ना. तिचा नवरा असता त्यांनी 5 मिनिटात आणून दिलं असतं. नाही घरी एक दिवस थांबा ना तुम्ही. ती म्हणते ना भरती नसीन पैसे तर महिनाभर थांबा. आम्ही सांगतो त्यांना भरायला हप्ते. तुम्ही असं 4 हप्त्यासाठी गाडी ओढून नेताय. नाही नाही, तुम्हाला आहे ना एवढं असं ना, एक काम करा. ए ते घे रे खराटा, घे खराटा, घे खराटा घे.
अहो खरंच काय इथं तुम्हाला बोलतोय.
नाही नाही, ह्यांना आहे ना जोडूनच करा, बघायलाच कोण नाही. हा
ओ तुम्ही हसा,
कुणाला सांगताय ते समजतच नाही.
तुम्ही हे असं काय सांगताय हो?
हे तुमचं फोन
काय चांगलं ठोकून.
ओ
इकडं,
काय
हा
दे फोन.
कोण काय
काय ठोकून चांगलं.
निघा इथनं, निघा निघा पटकन.
ही राहून दे, आमची तरी
घ्या आता गाडी तुमची
अहो
की आमची
कोणती, निघा आता.
नाही नाही, तुमची गाडी
अरे तू
आता कसं आमची गाडी घेतात, आता मला इथं काय होतं?
नाही नाही, घे तर गाडी धर, गाडी धर यांची धर.
अहो नको लागत येडेच येतो बाबा.
अरे काय माणसं आहे हा?
चल गाडी घेऊन जायचं.
हे बघ, हप्ता बिप्ता काय असतं ना, येळो भरत जा आपलं, काय रे उशीर करती?
अहो एवढे भरले, 4 महिने झाले पेमेंटच द्यायना कुणी चांगलं, आता घरातलं पण बघावं लागतं ना.
नाही नाही, एक काम कर, तुम्ही ये ना सर काम धंदे बघा चांगला काहीतरी, आणि या महिन्यात हप्ता भरून टाक, एक नाही दोन भरून टाक. कष्ट करणारी माणसं आहे तुम्ही, असलं काय धरायचं यांचं? हा?
अहो मी त्यांना तेच सांगत होते, एवढे भरले पण 4 वेळेस नसते भरणार.
ऍक्शन.
मी काय करते, कामाला तरी जाते, पण पहिले गाडीची कुठेतरी ठेवून देते, नाही ते परत यायचे आणि दरवेळेस तुम्ही थोडी असता इथं.
नाही कसं आहे आता ही लोक आहे ना, आज नाही तर उद्या परवा येणारच. तेव्हा एक काम कर, तुझं मालक आलं ना घरी, काय 4-2 रुपये असतील गोळा करायला, राहिलेलं मी टाकतो. तुम्ही माझ्याकडे काम करून का बी खेळा ती, आणि यांच्या पहिलं तोंडावर नेऊन मारा हप्ता. हा, कष्ट करून खाते, यांचं बोलणं नाही ऐकून घ्यायचं, आपण रुपये ठेवणार नाही कोणाचा. हा, जा काम करा.
Thank you, तुमचे लय आभार झाले.
हा हा.